मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला मोठा धक्का बसला आहे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील विजय घोगरे या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. विजय हा मराठा आंदोलनात सहभागी होण्यासाठी लातूरहून मुंबईत आला होता. आझाद मैदानातील आंदोलनादरम्यान त्याला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. तात्काळ त्याला जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. या घटनेमुळे आंदोलकांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. मराठा आरक्षणासाठी जीव गमावलेल्या विजय घोगरे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यापूर्वी जुन्नरजवळ देखील सतीश देशमुख नावाच्या एका मराठा आंदोलकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. अशा दुर्दैवी घटनांमुळे मराठा आंदोलनाच्या भावनेला एक वेगळीच किनार लागली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी सरकारकडे केली आहे. राज्यभरातून लाखो मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झाले आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. अशा परिस्थितीत विजय घोगरे यांच्या मृत्यूची बातमी अत्यंत हृदयद्रावक आहे. त्याच्या कुटुंबियावर शोककळा पसरली असून त्यांच्या निधनाने मराठा समाजाला मोठा धक्का बसला आहे.